नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं आज झटपट चविष्ट असं भरलं कारलं कसं बनवायचं ते पाहू. भरलं कारलं तुम्ही एकदा बनवून ठेवलं तर ते चार ते पाच दिवस जसं तसंच राहते. तुम्ही जर प्रवासात जर जात असाल ना किंवा मुलांच्या डब्यावर डब्याला पण तुम्ही हे भरलं कारलं देऊ शकता. कारल्याची भाजी कडू लागते म्हणून आपण नेहमी ते खाण्यासाठी टाळाटाळ करत असतो. पण मित्रांनो, भरलं कारलं हे तुम्ही एकदा नक्की करून बघा, है ना. ना कडू लागणार आहे ना काही ना काही, एक नंबर असं भन्नाट मसालेदार भरलं कारलं तुम्ही नक्की करून करून बघा. तर मित्रांनो, रेसिपी नेहमीप्रमाणे मी टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडली असेल रेसिपी तर प्लीज लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, चला आता आपण मस्त रेसिपी स्टार्ट करू मित्रांनो, है ना. भन्नाट अशी रेसिपी होते, प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही बी एकदा खाल्लं ना तर तुम्ही म्हणसाल वाह क्या बात है, क्या बात है, क्या बात है ना. तर चला मित्रांनो, आता आपण रेसिपी स्टार्ट करू. तर बघू शकता मित्रांनो, इथे मी कारले घेतले मस्त मोठमोठे हिरवे हिरवे गार. तर तुम्ही बघू शकता, तर मस्त चांगले एका पाण्यानं मस्त धुवून काढले चांगले कारले. कारले सुकल्यानंतर चला आता आपण याची मस्त कट करू या कारल्याले. तर हे बघू शकता तुम्ही, आत्ता काय करायचं मित्रांनो, हे जे कारले आहे ना, या कारल्याचा जो खरबड वरबड भाग असते ना, हा पूर्ण काढून टाकायचा आहे आपल्याला, है ना. हां, हे स्किन कारल्याचे स्किन लय टाईट असते, तर त्यासाठी ना हे खरबड वरबड आपल्याला काढून टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, असं तुम्ही ना खिसणीनं, जे आलूची खिसणी असते ना, त्यांना तुम्ही ते पूर्ण क्लिअर करून टाका, है ना. तुम्ही बघू शकता आता असं हे पूर्ण क्लिअर झालं पाहिजे. तर असं करून ना सगळे असे कारले मी काढून टाकले. मागचं पुढचं देठ ना आपल्याला काढून टाकायचं आहे. तर तुम्ही बघा मित्रांनो, मस्त क्लीन झाले. तर असे आपल्याला हे पूर्ण कारले, कारल्याच्या वरची जे साल असते ना ते व्यवस्थित काढून घ्यायची आहे. जास्त कडू लागत नाही हे का केल्यानंतर, आणि जे स्किन असते ना या कारल्याची ते लवकरात लवकर शिजते बी. तर आता बघा हे सगळे मस्त काढून रेडी झालेले आहेत. तर चला आता आपण याला कट करू. तर कट कसे करायचे, याच्यात काय काय भरायचं काय काय नाही, टिप्स सगळ्या सांगतो मी, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही बी माणसांना खतरनाक बिलकुल असं कारलं बनलं. तर हे पहा, मागचं पुढचं देठ आपण मस्त कापून घेतलं. आता मस्त मधातून एक कट मारू. तर बघू शकता मित्रांनो, हे मधातून एक कट मारायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बी ना माणसांना की काय कारलं बनलं. तर आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला हे आहे ना मधातून एक आपल्याला चाकून मस्त काप करायची आहे. आणि हे जे कारल्याच्या अंदरल्या जे बिया असतात का नाही ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एक असं कारल्याचं मस्त असं पोट फोडून घ्यायला लागते आपल्याला, आणि पोटातले जे काही मटेरियल असेल ते काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता हे बिया वगैरे जे काही असते ना, कवड्या बी बिया असल्या ते बी काढून घ्यायचे आहेत. आणि मोठमोठ्या बिया असल्या ते बी आपल्याला काढून घ्यायचे. याचं पोट बिलकुल खाली करून घ्यायचं आहे आपल्याला, सरळ सरळ भाषेत आहे की नाही. तर हे पूर्ण व्यवस्थित आपण काढून घेऊया. हे अशा पूर्ण बिया हा हातानं बी निघू शकतात, चम्मचनं काढसान तर चम्मचनं बी निघू शकतात, पण हातानं जर काढल्या ना मग पूर्ण क्लिअर निघून निघून जातात ते आहे ना. तर हे बघू शकता असं पूर्ण एक एक बिया सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि हे असं कारलं आपले पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. बघू शकता पूर्ण काहीच नाही आहे त्याच्यात आहे ना. तसंच आपण हा दुसरा तुकडा बी मस्त असा कट करून घेऊ. आणि हे असं मस्त चाकूनं बी निघते आणि चम्मचनं बी निघू शकते. हे बा चाकूनं तुम्ही पटकन काढलं, बघू शकता पूर्ण अल्लादी पूर्ण त्याचं ते निघून गेलं आहे ना. तर असे मी पूर्ण हे कारले सगळ्या कारल्याच्या पोटातलं मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आत्ता काय करायचं, मसाला क कसा काढायचा ते पहा. तर मी ना साधारणतः समजा एक वाटी मस्त शेंगदाणे घेतले भाजून, थोडंसं खोबरं घेतलं भाजून, अर्धी वाटी धने घेतले मस्त भाजून, त्यानंतर चार ते पाच मस्त लसणाच्या पाकळ्या घेतल्या मोठमोठ्या, त्यानंतर मस्त सोप घेतला एक चमच, एक चमच जिरं घेतलं, चवीनुसार मीठ घेतलं, एक मस्त गरम मसाला घेतला एक चमच, एक चमच मस्त लाल मिरची पावडर आणि हळद. आणि आता हे पूर्ण मी पाणी न टाकता हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधून मस्त बारीक करून घेतलं, तुम्ही बघू शकता. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर हे मस्त आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर हा मसाला ना तुम्ही मस्त भरल्या वांग्याले बी तुम्ही यूज करू शकता, भरले वांगे आणि याच्यासाठी बी, आणखीन दुसरी भाजीच करसान त्यासाठी बी हा मसाला एक नंबर आहे. तर चला आता काय करायचं, आता ना मी पॅनमध्ये पाणी गरम केलं मस्त उकळी येऊ देपर्यंत. तर त्याच्यात मी मस्त एक चमच मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि एक चमच थोडासा, एक चमच नाही थोडासा मस्त गरम मसाला टाकायचा. आता काय करायचं, ह्या पाण्यातनी आपल्याला हे कारले ना टाकून द्यायचे आहेत आणि मस्त पाच ते सहा मिनिट मस्त उकडू द्यायचे आहेत. कारण या कारल्याची जे स्किन असते का नाही ते लय टाईट असते, तर ते आपल्या तेलामध्ये एवढी फ्राय तर काही होत नाही. तर त्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा मस्त हे उकडू घेत द्यायचे मस्त हे कारले आहे ना, पाच ते सात मिनिट मस्त कारले उकडू द्यायचे. सगळे कारले मी आता मस्त या पॅनमध्ये टाकले. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि पाच ते सात मिनिट बिलकुल याला मस्त उकडू द्यायचे आहे ना. आणि जे बाकीचे जर राहिले ना त्या तेलामध्ये फ्राय होऊन जातात. तर त्यासाठी बघा मस्त कारले आपले उकडून झालेले आहेत, पाच ते सात मिनिट झाले, गॅस बंद केला. आता हे कारले आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता कारले हे मस्त आपले झाले, शिजले, तुम्ही बघा आता. आणि आता जे बाकीची प्रोसिजर आहे ना ते आता नंतर सांगतो मी तुम्हाला आहे ना. आता काय करायचं, तर आता हे मस्त थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. तर कारले मस्त थंडे झाले. आता आपल्याला याच्यामध्ये मस्त मसाला भरून घ्यायचा आहे. तर मस्त चम्मचनं मसाला मस्त कारल्यामध्ये मस्त दाबू दाबू भरून घ्यायचा आहे मस्त, आहे की नाही.
तेव्हाच याला भरले कारले असे म्हणतात आहे ना. तर हा मसाला मस्त भरून घ्यायचा आहे, मस्त दाबून मस्त भरून घ्यायचा आहे ना कारल्यामध्ये. तुम्ही बघू शकता असे करू करू मी सगळे कारले मस्त भरून घेतलेत मसाल्यानं आहे ना. कारले उकडून घ्यायचं एक आणखी एक कारण आहे, कारले जर उकडून घेतले ना तर त्याची स्किन बी चांगली नरम होऊन जाते आणि फ्राय करताना ते लवकरात लवकर शिजून जाते, कच्चे हे कारले राहत नाही, त्यासाठी ते उकडून घेतले. तर बघू शकता मित्रांनो सगळे कारले आपण भरून घेतले मसाल्यानं. तर चला आता मस्त हे फ्राय करू आपण कढईत. तर कढई मस्त ठेवली, कढई गरम झाली, कढईतनी मस्त तेल टाकलं, शिल्लकच तेल टाका. आणि आता हे एक एक करू करून हे पूर्ण कारले आपण मस्त कढईतनी सोडून देऊ आणि ते फ्राय करून घेऊ, आहे की नाही. आणि उकडले कारले जर उकडले ना तर जो कळवटपणा असते ना जो, तर तो याचा चालला जाते आहे ना त्या पाण्यासोबत, तो एक फायदा असते. कारण आपल्या घरातनी लहान लेकरं असतात, लहान लेकरं असल्यामुळे ते कारलं खायला नानगुणं करतात ना लेकरं, त्याच्यामुळे ते कारलं थोडंसं कमी कडू होते आहे ना. तर तुम्ही बघू शकता असे हे कारले मस्त उलटपुलट करायचे आहेत आपल्याला, पा मस्त फ्राय होऊ राहिले. आणि आता काय करायचं, जो मसाला होता ना आपण वा मिक्सरमधून काढलेला, तर तो मसाला आपल्याला याच्यात टाकून द्यायचा आहे. कारण मसाला कधी टाकायचा माहीत आहे का, जेव्हा हे पूर्ण कारले थोडेसे फ्राय झाल्यानंतरच तो मसाला आपल्याला टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला कारले हे होऊ द्यायचे आहेत, मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी एक चमच मिरची पावडर टाकली, एक चमच मी मस्त गरम मसाला टाकला, थोडीशी हळद हळद टाकली आणि चवीनुसार मीठ घातलं. तर आत्ता झाकण ठेवल्यानंतर स्लो फ्लेमवर दोन मिनिट मी हे फ्राय करून घेतलं. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असे झणझणीत चटपटीत असे फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघा. तर बघू आता आपण कारले आपले झाले का नाही. तर कारले मस्त शिजले, तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो आता आपण सर्व करू. तर बघा मित्रांनो काय जबरदस्त असं बिलकुल कलर बी आला कारल्याले आणि झणझणीत बिलकुल असं कारलं हे आपलं बनून रेडी झालेलं आहे मित्रांनो. असं पाहिल्याबरोबर ना असं बिलकुल तोंडाले पाणी सुटते आहे ना, एक नंबर हे कारलं बनलं आहे. तुम्ही बघू शकता कारलं कच्चं बी नाही राहिलं आहे ना. त्यासाठी मी म्हटलं की पहिले उकळून कारले घ्यायचे, तर त्यासाठी मी पाण्यातून पहिले उकळून कारले घेतले मित्रांनो. तर काय जबरदस्त अशी भन्नाट आपली रेसिपी झाली, खतरनाक बिलकुल आहे ना. तर मित्रांनो कसं वाटलं भरलं कारलं? तुम्हाला जर चांगलं वाटलं असेल तर घ्या मग नवरा बायको तुम्ही भरलं कारलं खाऊन. तुमचं जर लग्न झालं असेल तर दोघं नवरा बायको खा, नशीन झालं तर मग एकटेच खा. तर मित्रांनो मनापासून व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे मी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि अशाच भन्नाट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.